आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूबमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकीचा निकाल आता लागलेला आहे. अनेकांना मोठा धक्का बसलेला आहे तर अनेकांना लॉटरी लागलेली आहे. महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसताना महाविकास आघाडीनं अतिशय चांगलं यश मिळवलेलं आहे. या निवडणुकीत काही धक्कादायक निकाल लागलेले आहेत, त्याची चर्चा आता काल दुपारनंतर जोरात सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात ज्या पद्धतीनं दोन निकाल लागले, एक निकाल हा होता तो शाहू महाराजांच्या विजयाचा आणि दुसरा निकाल होता तो धैर्यशील माने यांच्या विजयाचा. विशाल पाटील सांगलीतून विजयी झाले, माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील, सोलापुरातून प्रणिती शिंदे आणि साताऱ्यातून उदयनराजे हे विजयी झालेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीला अतिशय चांगलं यश मिळालेलं आहे. हातकणंगले आणि सातारा वगळता इतर सर्वत्र महाविकास आघाडीचा झेंडा फडकला. तुतारी, मशाल, हात या सगळ्यांना एक चांगली संधी मिळालेली आहे. या सर्व निवडणुकीत राज्याचं लक्ष हातकणंगले मतदारसंघाकडे निश्चितपणे लागलं होतं, कारण या निवडणुकीत राजू शेट्टी यांची भूमिका काय राहील, त्यांना किती मतं पडतील याबाबत एक उत्सुकता होती. गेल्या निवडणुकीत राजू शेट्टी यांना वंचितमुळं पराभव पत्करावा लागला. सव्वा लाख मतं वंचितनं घेतली आणि त्याच मताचा फटका राजू शेट्टी यांना बसला. यावेळी ही निवडणूक दुरंगी व्हावी यासाठी गेले वर्षभर प्रयत्न सुरू होते. त्याचाच एक भाग म्हणून राजू शेट्टी हे महाविकास आघाडीच्या वतीनं मैदानात उतरतील अशी शक्यता होती. तशी चर्चा शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याबरोबर झाली होती, पण शेवटच्या क्षणी महाविकास आघाडीत येण्यास शेट्टींनी नकार दिला. हा नकारच त्यांना फार मोठा दणका या निवडणुकीत देऊन गेलेला आहे. म्हणजे तो त्यांचा आत्मघातकी निर्णय ठरलेला आहे. अति आत्मविश्वास कधी कधी आपल्याला पराभवाच्या खाईत लोटला जातो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे राजू शेट्टी यांच्याकडे पाहावं लागेल. त्यांनी जे काय संघटनेच्या माध्यमातून, चळवळीच्या माध्यमातून एक शिवार फुलवलं होतं, तो शिवार पूर्णपणे या निवडणुकीत उद्ध्वस्त झालेला आपल्याला दिसतो. म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीने अतिशय चांगली शेती केली, पण ही शेती या निवडणुकीत पूर्णपणे मतदारांनी उद्ध्वस्त केलेली आहे. त्याला कारणीभूत मतदार काही प्रमाणात असतील, पण सर्वात जास्त कारणीभूत स्वतः राजू शेट्टीच आहेत. म्हणजे सोयीचं राजकारण त्यांच्या पथ्यावर कधी कधी पडलेलं आहे, पण कधी कधी सोयीचं राजकारण लोकांना आवडत नाही, मतदारांना ते आवडत नाही, हे या निवडणुकीतून सिद्ध झालेलं आहे. मुळात महाविकास आघाडीसोबत जाण्याचा त्यांचा हट्ट ऐनवेळी नाकारला गेला, म्हणजे तो स्वतःहून त्यांनी नाकारलेला आहे. महाविकास आघाडीबरोबर ते गेले असते तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं, दुरंगी लढत झाली असती तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं. पण आता जे झालं, जो इतिहास झाला तो बदलता येत नाही. पण ज्या पद्धतीनं राजू शेट्टी यांचा अतिशय धक्कादायक पराभव आहे, पराभव एक दोन मतांनी, काही हजार मतांनी मान्य होऊ शकतो, पण तीन लाखापेक्षा अधिक मतानं राजू शेट्टी यांचा पराभव झालेला आहे. राज्यात शेतकऱ्यांसाठी लढणारा एक नेता म्हणून त्यांची प्रतिमा आहे. ऊस दर असू दे, दूध दर असू दे, यासाठी अनेक वर्षे त्यांनी संघर्ष केलेला आहे. आजही त्यांचा संघर्ष सुरू आहे. या संघर्षाच्या जोरावरच ते दोन वेळा खासदार झाले, पण तिसऱ्यांदा त्यांची हॅट्रिक चुकली. आता चौथ्यांदा ते पुन्हा खासदार होतील अशी एक जी शक्यता होती ती पूर्णपणे शक्यता उद्ध्वस्त झालेली आहे. ती काही प्रमाणात काही काटावर जर ते पराभूत झाले असते तर या चर्चेला फारसा वेळ मिळाला नसता, पण ज्या पद्धतीनं त्यांचा पराभव झालेला आहे त्यामुळं राजू शेट्टी यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह उभारलेले आहेत. अतिशय कमी कार्यकर्त्यांच्या बळावर त्यांनी स्वबळाचा नारा दिला. मुळात एकाच वेळी महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांशी संपर्क ठेवण्याचा त्यांचा जो काय राजकीय डाव होता तो डाव फसला गेला. यामुळे एकला चलोरेचा नारा देत त्यांनी ही लढाई लढली, पण ही लढाई एकला चलोरेचे ज्या पद्धतीने ते लढले त्यामध्ये सपशेल अपयशी झाल्याचं दिसतंय. कारण स्वबळावर त्यांना फक्त दीड लाखावर म्हणजे एक लाख सत्तर हजारावर मतं त्यांना मिळालेली आहेत. गेल्या निवडणुकीत चार पाच लाख मते घेणारे राजू शेट्टी यावेळी या पद्धतीनं पराभव झाले. त्यांना पडलेली मतं पाहता शेट्टी यांचं शिवार नेमकं कुणी पळवलं, कुणी उद्ध्वस्त केलं हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. माने हे गेल्या निवडणुकीत वंचितमुळं विजयी झाले. या यावेळी सुद्धा वंचितचा फटका त्यांना फार मोठा प्रमाण बसला नाही. वंचित आघाडीने या निवडणुकीत बत्तीस हजार मतं घेतलेली आहेत आणि स साधारणतः चौदा हजार मतांनी सत्यजित पाटील पराभूत झाले आहेत. यामुळे काही प्रमाणात वंचितचाही या सत्यजित पाटलांच्या पराभवास थोडासा कारण ठरलेला आहे, पण ते मोठं कारण म्हणता येत नाही. मानेंचा विजय का झाला यासाठी जर आपल्याला काही चर्चा करायची असेल तर निश्चितपणे तीन चार मुद्द्यांचा विचार करावा लागेल.
विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि प्रकाश आवाडे या महायुतीच्या नेत्यांनी अतिशय प्रामाणिकपणे ही निवडणूक हातात घेतली, प्रचार केला आणि एकूणच माने यांचं मताधिक्य वाढलं गेलं. इचलकरंजी, हातकणंगले या दोन विधानसभा मतदारसंघात मानेंना अतिशय मोठं मताधिक्य मिळालं, त्याचा फायदा माने यांना झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी चार दिवस तळ ठोकून ज्या काही जुळण्या लावल्या त्याचा सर्वात मोठा फायदा माने यांना झालेला आहे. जे सगळे साखर कारखानदार एकवटले त्यांनी मानेंना मदत केली. याशिवाय माने यांचं वक्तृत्व चांगलं आहे. गेल्या अडीच वर्षात त्यांनी निधी गावागावात वाटला, त्याचाही त्यांना काही प्रमाणात फायदा झालेला आहे. म्हणजे एकीकडं माने यांना फायदा होत असताना सगळ्यात मोठा तोटा हा राजू शेट्टींचा झालेला आहे. सत्यजित पाटील हे केवळ बावीस दा दिवसात खासदार होतील असा एक चर्चा होती, पण त्यांचं स्वप्न भंगलेलं आहे. काटावर त्यांचा पराभव झालेला आहे. पश्चिम आणि पूर्व या दोन विभागात ज्याप्रमाणे लढाई झाली त्याचाही फटका सत्यजित पाटील यांना बसलेला आहे. ज्या पद्धतीनं माने यांच्या पाठीशी मुख्यमंत्री ठामपणे उभे राहिले, चुळण्या लावल्या, त्या पद्धतीनं सत्यजित पाटील यांच्या भोवती फार मोठ्या नेत्यांचं जाळं नव्हतं किंवा एखादा मोठा नेता त्यांना पाठीशी उभा राहिला नाही, सगळी सूत्र हातात घेतली नाही, त्यांचाही फटका मा यांना सत्यजित पाटील यांना बसलेला आहे. जे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सहानुभूतीचा निश्चितपणे त्यांना फायदा झाला, पण हा फायदा त्यांना विजयापर्यंत पोहोचू शकला नाही. या निवडणुकीत राज्यभर चर्चा आता सुरू आहे ती राजू शेट्टी यांच्या मोठ्या पराभवाची. त्यांचा अति आत्मविश्वास निश्चितपणे नडलेला आहे. सगळ्या साखर कारखानदारांनी मिळून माने यांना ताकद दिली, काही प्रमाणात सत्यजित पाटील यांना ताकद दिली आणि राजू शेट्टी यांना एकाकी पाडलेला आहे. वंचितनं काही प्रमाणात मतं घेतली. वंचितचे उमेदवार हे जैन समाजाचे होते, त्यामुळे काही प्रमाणात त्यांनाही जैन समाजाची मतं पडली. म्हणजे मतांच्या या विभागणीचाही फटका राजू शेट्टी यांना निश्चितपणे बसलेला आहे, पण तो फार मोठा म्हणता येणार नाही. या मतदारसंघात जाती समीकरणे मोठ्या प्रमाणात मराठा, लिंगायत, जैन या मतांवर अनेकांचा डोळा असतो. मराठा मतं विभागली गेली, लिंगायत मतं विभागली गेली, जैन मतं मोठ्या प्रमाणात राजू शेट्टी यांना पडल्याची शक्यता आहे. पण ज्या पद्धतीनं राजू शेट्टी यांना मतदान झालं आहे ते पाहता राजू शेट्टी यांचं नेमकं काहीतरी चुकलेलं आहे. काय चुकलं ते कशा सुधारणा करणार हे आता भविष्यकाळात ते ठरवतील, पण त्यांनी केलेल्या चुका या त्यांच्याच पायावर दगड मारणाऱ्या ठरलेल्या आहेत. कारण कधीकधी अति आत्मविश्वास हा माणसाला धक्का देणारा ठरतो. हाच धक्का राजू शेट्टी यांना बसलेला आहे. त्यांनी चळवळीच्या माध्यमातून चांगलं काम केलं याबद्दल दुमत नाही, पण ज्यांच्यासाठी काम केलं त्या शेतकऱ्यांनी त्यांचा हात सोडल्याचं या निवडणुकीत दिसतं. म्हणजे शेतकऱ्यांची मतं त्यांना मिळाली नाहीत, इतर समा घटकांची मतं त्यांना मिळाली नाहीत. यामुळे फार मोठा दणका राजू शेट्टी यांना बसलेला आहे. ज्या पद्धतीनं गावागावात त्यांना मतं पडलेली आहेत, म्हणजे या उर्वरित दोन नेत्यांना हजारात मतं पडली आणि राजू शेट्टी यांना केवळ शेकड्यात मतं पडली. यामुळं प्रत्येक गावात राजू शेट्टी मागं पडल्याचं चित्र होतं. एकाही फेरीत राजू शेट्टी यांना चांगली मतं पडली नाहीत. याचा अर्थ संपूर्ण मतदारसंघात राजू शेट्टी यांना आधार मिळालेला नाही, प्रतिसाद मिळाला नाही, पाठिंबा मिळाला नाही हे स्पष्ट होते. यामुळं यापुढील काळात तरी राजू शेट्टी यांनी सोयीचं राजकारण जर सोडून दिलं तर त्यांना उज्ज्वल भविष्य आहे. पण कायम सोयीचं राजकारण जर करत राहिले तर एक आणखी एक जी काय स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चळवळ आहे, चळवळ निश्चितपणे जिवंत राहिली पाहिजे याबद्दल दुमत नाही, पण सोयीच्या राजकारणानं ही चळवळ मोडीत निघणार आहे. त्याचाच फटका राजू शेट्टी यांना आता बसलेला आहे. आतापर्यंत राजू शेट्टी ज्या अनेक साथीदारांनी त्यांची साथ सोडली, ती का सोडली, या निवडणुकीत अतिशय कमी मतं का पडली, जी मतं गेल्या दोन तीन निवडणुकीत त्यांना मिळाली ती मतं या निवडणुकीत त्यांना का मिळाली नाहीत, या सर्वांचा विचार आता राजू शेट्टी यांना करावा लागणार आहे. तो केला तरच राजू शेट्टी यांचं आगामी राजकारण मजबूत होईल, नाहीतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची जी काय दुरवस्था या निवडणुकीत झाली आहे ती यापुढेही कायम राहील असं मला निश्चितपणे वाटतं. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा.